सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
हे जे मंडळी आहे ना सगळी, हे प्रेम करणारी मंडळी एक एकावर मंडळी, कळालं का? त्याचं प्रतीक आहे. आता abhang आचं उत्तर सांगायला तुम्हाला, abhang आचं दुसरं चरण बघा ना, त्याचं उत्तर आहे ज्यांचा आवडता देव. आता पहिलं चरण कोणचं? पवित्र सोळी. कोण? कुणी बी नाही, ज्यांना देव आवडतो तो पवित्र. काही माणसांना शंका नाही, कोणाला आवडत नाही सांगा ना, त्याचं उत्तर निकस. पाणी हे कोणालाही आवडत आहे, पण जास्त पाणी आवडत आहे माशीला. आता पाणी सगळ्याला आवडत, जीव जिती जीवना संगे मच्छा मरण तया योगे. पाणी माणसाला आवडत आहे, पाणी पशुला आवडत आहे, पाणी पक्षाला आवडत आहे, मला आवडत आहे, तुम्हाला आवडत आहे. आता पेलं तर जमतंय, 2 तासाला पेलं तर जमतंय, आरती झाली तर पेलं जमतंय. पण एक असा प्राणी आहे माशी, पाण्याच्या बाहेर काढली की काय होत? ऑनलाईन पद्धत, फक्त बसायचं, तुम्हाला एकच ताण आहे, फक्त बसायचं. उगा लक्ष्मी यापुढे सामान ठेवलं नाही. मी कोणाला टाळी वाजवा म्हणायचं सोडून दिलं. का रे का वाजवा टाळी म्हणजे उठून गेल्यावर काय करणार बाबा, काय करायचं? झोपून ऐक, मला काय करायचं? एक दिवस आहे का महाराज खाऊन पिऊन मागं पडल ते पडल. काही काही महाराज म्हणते माहेरला मोतीरामाकड लगा लावित असल मधू गाववाल्याकड कीर्तन पहिलं मागायला, तसं म्हणू नको. आणखी 52 वर्षे माझं वय आहे, 25 वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये आहे, आणखी मला कीर्तन द्या, जी बाटली नाही बाटू देणार नाही. कळलं ना? ही महाराजांची पुण्याई आहे. आता बालासाहेब महाराज दिवटे महाराजांच्या परिसरामध्ये असतो, नाही असं नाही, जिथं नाही तिथं नाही, जिथं आहेच. हा कीर्तन कळालं ना? abhang आचं चरण. आता जीवना वेगळी मासोळी, जीव जिते जीवना संगे, ज्यांचा आवडता देव. आता मला सांगा, पत्नी वेगळी आणि पतिव्रता वेगळी, याच्यात फरक आहे. आंबा वेगळा आणि रुचकीचं फळ वेगळं. आंबा जर हिरवा आणि आंबा जर पिकला तर पिवळा होतो आणि माचला तर रस निघत आहे. रुचकीचं फळ हिरवं होतंय, पिकलं तर पिवळं होतंय आणि फोडलं तर म्हाताऱ्या निघतात. आता आंबाही फळच आणि रुचकीचं फळ बी फळच. कीर्तन कळालं ना? पत्नी वेगळी आणि पतिव्रता वेगळी. तुम्हाला पैशानं गादी मिळेल, झोप मिळणार नाही. पैशानं विद्वान माणसं मिळतील पण अधिकारी मिळणार नाही. मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, सोपान काका मुडेकर, आपले मालक अच्युत महाराज हे विद्वान नाहीत पण अधिकारी. आता मी 2 तास कीर्तन केलेलं तेवढंच, आणि मुडेकर महाराजांना अच्युत महाराजांनी ती सही केलेली तेवढं. बरोबर आहे का चूक आहे?
कीर्तन कळालं ना? हे काही अधिकाराच असते, लक्षात ठेवा. चला चला, कीर्तन कळालं ना? आता 2 मिनिटामध्ये आपल्या समाजामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये काही पतिव्रता झाल्या. काय झाल्या? मुस्लिम समाजामध्ये हे पात्रा गाव आहे, दस्तापूरपशी पात्रा. मुस्लिम समाजामध्ये बाई पतिव्रता झाली, मालकासंगच गेली, एका कबरीमध्ये दोघ जण. मराठा समाजामध्ये धारखेड, ही गंगाखेडपशी धारखेड आहे, तिथं दोघं एकाच ह्याच्यामध्ये. मालकाला त्या ठिकाणी कपडे आणा गेले की बाई म्हणली माझं लुगडं आणा, 2. ब्राह्मण समाजामध्ये लुंडा महाराज देगलूरकर किती झाले? आणि आमच्या गोसाई समाजामध्ये उस्मानाबादमध्ये घारगाव, मालक मेला की बाई म्हणली मी जाणारच, तशी मजी बायको म्हणली मी जाणार. मी म्हणलं झिपरी तशी थलथल करू नको, कोणाला काही जमत नाही. व कैलास महाराजांना चाल म्हणली म्हणून काही लोक तसेच हात हलवायले, वळवळ करू नको, रबास गापची एक हा काही जमतंय का? हे असं नाही, ज्याच्या त्याचं आहे मारा अधिकार तैसा दाविला मार्ग. आता पटाडे महाराज उगा महाराष्ट्र हलविला भरत सगळा भारत म्हणून जमतंय का तसं करायला? असं नाही. उगा मधू बोलायला म्हणून तू बोलू नको र. आणि हे बा लक्षात ठेवा, समाजानं गावकऱ्याला, तरुण मंडळीला, पंक्तीवाल्याला, गावाला एखादा जर महाराज बोलला तशी वारकरी संप्रदायातून हकालपट्टी केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आप शब्द कोण्याही महाराजांना बोलायचं नाही. जसं पक्षामधून एखादी हकालपट्टी केली जाते वर्ष 2 वर्षे, तसे अपशब्द समाज मला सांगा लेकराला देईना, आपल्याला दूध प्यायला द्यायला आहे. आता जर बाय घरी जर गेले, ए ए काय, आणि आता जर आपण गावाल्याला जर म्हणलं आता मला पोहे पाहिजे, तर ही पोहे देणार नाही, तुम्ही देणार नाही. एक उदाहरण हो. आणि एवढं देऊन आम्ही यायला का बोलायचं? मी कोणालाच बोलत नाही. कोणाच्या जर आखाड्यावर गेलो कधीच असा आखाडा खराब म्हणत नाही. हे बोलता आलं पाहिजे. कोणाच्या जर घरी गेलो तर म्हणायचं नाही लेकरू कसलंय, हातपाय सरकाळी पोट डेचकली संडासाला गेली तर पी, असं म्हणायचं नाही. बाई लेकरू लय चांगलं, माय माझा राजा हलियाहून ताजा आहे, नकट का असं ना. बाई म्हणते मधु महाराज पोहे खाऊन जा. काही महाराज ए तिकडं अरे बा काय बोलायला असं राग लाव्या, हे असं म्हणायचं नाही. हे म्हणून हे महाराज मंडळीने सांभाळायचं, शब्द बोलायचे नाही, समाजाचं कौतिक करायचं. हा तरुण मंडळी बघा, भारतासारखा देश नाही, गायीसारखं दैवत नाही, आईवडिलासारखं गीतेसारखं शास्त्र नाही, आणि आपल्या माहेरसारखे तरुण नाही. बघा कमी वेळामध्ये कमी आयुष्यामध्ये एवढं नियोजन लावलं सोपं नाही. आज नाही, परंपरेमध्ये बरेच आता नेम हे सोपं नाही महाराज, नेम करणं कोणालाही सोपं नाही असं नाही. मला का ज्यांचा आवडता देव. आता पैसा कोणाला आवडत नाही? हे बा, ज्या माणसाला मुलबाळ नाही त्या माणसाला पैसा भलता आवडतो. हे लबाड नाही हो.
आम्ही तरी घ्या म्हणतो खा, काही चिकट माणसं बघा मोडणारच नाही तुम्ही. ज्या माणसाला नाही तिला आमच्यापेक्षा सनीशाला पैसा जास्त आवडत आहे बघा ना. पण महाराज म्हणले पैसा सगळ्याला आवडत आहे, पण जास्त पैसा लोभ घ्या, ज्यांचा आवडता देव. आता याला तिकडे पुढे टपलंय अखंडित प्रेम भाव, याला त्रिपुटी आली. अखंड आहे, प्रेम आहे आणि भाव आहे. हे पहा ह्या बंगाचं तिसरं चरण. आता काही आमचा भाव आहे पण अखंड नाही, अखंड आहे पण प्रेम नाही. कोठे काही कोठे काही एक आहे एक नाही. आता जवळजवळ अभंगाचं दुसरं चरण हे मी लॉक केलं. पुढे आणखी बऱ्याच गाड्या आलेल्या. हा उगा मग काही करायचं नाही, लक्षात ठेवा. आता दोन्ही चरण लॉक केले, बसले तुमच्या कॅम्प्युटरमध्ये. मग आता उत्तर बघा, ज्याला देव आवडतो, ज्यांचा आवडता देव, हे तुकडे बोलले. मग काही लोक म्हणले महाराज मग वारकरी, पटकेवाले, भजने, धोत्रे हे सर्वसामान्य असतात. महाराज म्हणले असा अज्ञानपणा बावळटपणा डोसक्यातला काढून टाक. हे मेंदू आहे ना, याच्यावर जरा भान ठेव. या वारकऱ्यासारखं, पटक्यासारखं, माळीची, गंधाची, भजनाची, देवाच्या नावाची आणि वारीची उंची आणि मुलांकन का काय आहे बघा ना. सरपंचाला गावात मान, आमदाराला तालुक्यात मान, खासदाराला जिल्ह्यात मान, मुख्यमंत्र्याला बोला राज्यात मान, पण वारकऱ्याला भजनाला जगात महाराज मस्त. कमी आयुष्यामध्ये कमी वेळामध्ये ते आकाश गरुड भरारी मारली रोहिदास महाराज. बघा ना, आता मी जरी नुसतं कीर्तन केलं पण महाराज भागवत करेल. परभणी जिल्ह्यामध्ये किती भागवतकार येऊ द्या, आणखी कोण्याही भागवत मार्गावर वरी हात करून मला फोन लावायचा की तुम्हाला या 50-40 वर्ष तुम्ही भागवत करालेत, तुम्हाला 75,000 रुपये एका भागवताला दिले कुण, कोण्याही माणसानं सांगा. पण कमी वेळामध्ये 75,000 रुपये नेट दिले मोजून. आणि गाव जर बघायला गेलं हिंदूचं तर 15च घरं आणि 40 घरं मुस्लिम समाजाची. त्या गावाचं नाव आहे काळेगाव. नसल त्या गावाला फोन लावा. काही माणसं लय नमरी झालेत कुचके म्हणू लागलो तू अवतावरला गडी आहे मी, माझ्याकडे पुरावे असतात का तर असतात. हा का रे का गावात म्हणले पहिलं कीर्तन करून निघून जाईल बिगीनच नाही र जा, चहा पिऊन पैसे घेऊन जातो. हा गडबड कराय मला काय गडबड आहे का? कीर्तन कळालं ना, मस्त प्रमाण दिलं, उत्तर दिलं, कळालं का? उभारीला चला साधू थोर जाना आणि साधू थोर जाना नंबर 1. हा मला वाटायलंय हा त्याला पैसे द्यावं, पण काय करावं मला देता येत नाही. हा मी द्यायला आलो नाही घ्यायला आलो, जीवातून वाटायला 500ची नोट द्यावं.
कीर्तन कळलं ना? बाबा बाबा मी असा मला जीव ओळून टाका वाटते अशा वागावं. पा तुम्हाला सांगू, मी लबाड बोलायला नाही गादीवर उभारून. जे मजा मजा स्वतःच्या पोराची मला प्रेम येत नाही, जे माणूस असे भरत महाराज सारखे, आपल्या कृष्णा महाराज सारखे मृदंग वाजविणारे, असे प्रमाणे म्हणणारे, असं वाटतंय की त्याला जीव ओळून टाकावं. कळलं का? असे माणसं हे बा गावात माणसं बरेच जन्माला येतात हो, देशामध्ये बरेच माणसं जन्माला येतात, पण हिरे आणि सोनं हे कधी त्या ठिकाणी जास्त नाही, हे पाय कमी येतात असे गुणवान माणसं. कळलं का? तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याई भूमंडळा माझी कीर्ती. ते झालं एवढं बोललो. मग महाराज म्हणतात कोण मोठे असं म्हणण्यासाठी अभंगाचं तिसरं चरण. आता अभंगाचं कितवं चरण चालू आहे? तिसरं. आणि जवळजवळ 10 वाजले, आणखी मी अर्धा तास 30 मिनिटं बोलणारच, प्रश्नच नाही. हा सगळं मला अर्धा तास हाणायला सगळं 10:45 वाजते. लक्षात? तीच भाग्यवंते. देवापेक्षा देवाचं नाव मोठं, गुरुपेक्षा शिष्य मोठे होतात. डोसक्यातला अज्ञानपणा करून टाका. हे पहा, मोतीराम महाराजापेक्षा मारुतराव महाराजाची ख्याती बघा, बघा ना. काकापेक्षा मुडेकर महाराजांचं बघा. ज्ञानोबरायापेक्षा ज्ञानोबराचे गुरु कोण? ज्ञानदेव म्हणे तरलो आणि आता उतरलो उदरली.
तरलो गुरुकृपे.
निवृत्तीनाथाच्या सोहळ्याला माणसं किती असतात बघा, आणि ज्ञानोबराच्या सोहळ्याला माणसं किती असतात. आता गुरुला जास्त राहावे का शिष्याला? बोला, नाराज आहेत माझ्यावर? <laughs> उगा म्हणलो, झटका येऊ नका. कीर्तन कळालं ना? बरोबर आहे का चूक आहे? बघा ना ख्याती. हे हे असं म्हणायचं नाही, बघा ना.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.